आज शेतात तंबाखू लावायचा आहे, त्यामुळं कनी मशीन घेऊन आलताव. मशीन त्यानं मारलं, वरती सफाई केलं. मग तिथनं गेला बघा इकडं तंबाखू सरून यायला. मग पाणी मारून कनी इथं तंबाखू काढायला चालू होतं. ब्रदर आणि मी आलतो बघा इकडे शेताकडं. तरू काढून झाल्यावर कनी इकडे शेतात आलतो बघा. हे असं कनी तंबाखूचं दोन दोन हाताचं कनी आळं मार लागते बघा. काठीचं माप काढले आणि असं टाम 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 मारा लागते बघा. मग आळी तेन मारून घेतली. आळी मारून झाल्यानंतर कनी ह्यात लागवड टाकायची असत्या. लागवड कशी टाकायची असते बघा त्या आळ्यातनी. इकडनं असं जरा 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 कनी लागवड टाका लागत्या. आमचं ब्रदर इकडं लागवड टाकायला बघा. अशी कनी आळी जी मारलेली असतात कनी त्यातनं अशी लागवड टाकायची असत्या. लागवड डी ए पी टाका चालू आहे. आमच्याकडे कनी तंबाखूची लावण करायच्या अगोदर कनी अगरबत्ती लावायची, नारळ फोडायचा आणि मग सुरुवात करायची. म्हणजे कोणतं पण चांगलं काम करायच्या अगोदर कनी नारळ तेन फोडून काम चालू करायचं असतं, म्हणजे सुरुवात चांगली होत्या. मग त्यानंतर तंबाखूचं तरू लावायचं चालू आहे बघा. तंबाखूचं तरू कसं लावायचं बघा. ते खड्डा असतोय, त्या खड्ड्यात कनी तरू घ्यायचं, माती जरा सारायची आणि त्याच्या कनी तिचं ते मूळ असते कनी, मूळ ते दाबा लागतंय बघा. ते जाम व्हावं लागतंय मूळ, मगच जगतंय. नाही मूळ दाबलं कनी जगत नाही. हे बघा तरू कसं लावलंय. आमचं ब्रदर कनी पाणी वडवायला आलाय वड्यासनं आणि आमच्या आई आणि मी दोघंजण तरू लावायला लाव. आणि पाणी घालाय कोण कोण आले बघा. सोरा आल्या, सोराची मैत्रीण आणि आमची भाची पाणी घालायला बघा इकडं. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना फॉलो करा विसरू नका. ओमी ब्लॉग्स दोन हजार पंचवीस.